नमस्कार. आज निमसोडचं मैदान आहे, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आली ह्या व्हिडिओ मार्फत पाहूया. सुंदर कात्रजचा मांगडे तात्यांचा सुंदर हा.
हा ना.
किती वाजता निघालाय?
सकाळी साडेपाचला.
होय का? किती वाजता पोहोचला?
आत्ता पोचलो की पावणे नऊला.
फ्रेश आहे ना तात्या?
हम्म, फ्रेश. तात्या आल्यात मग.
येतात का अजून?
हा.
तुम्ही आधी निघाला का बैलावर?
आम्ही अगोदर.
पुसेगावला कसं काय यंदा?
यंदा आहे ना पुसेगाव.
सगळे लक्ष असलं आहे ना तात्यांचं पण.
हम्म, सगळ्यांचं.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
घोटचा छोटा सर्जा कुणावर आहेस काय?
आज नियोजन आहे आमचं, चांगलं नियोजन आहे.
हा, आता सगळं मुद्दा म्हणजे अं, लय भारी पळायला लागला बैल, चांगलाच पळतोय. पुसेगावचं कसं नियोजन राहिलं यावेळेस? सगळं लक्ष असेल तिकडे आहे ना?
पुश हो, पुसेगावचं लक्ष आहेच सगळं.
हा,
पुसेगावच्या नियोजनावर लक्ष आहेच आमचं.
कारण अं, घोटचा सर्जा पहिलेच पहिलेच मैदान असेल त्याचं पुसेगावचं, म्हणून म्हटलं सगळं लक्ष असेल आहे ना तिकडे आता मैदानाकडे पुसेगावचे.
पहिलं पहिलं.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
गावाजवळचं मैदान ना?
हो.
शिरसवडीची रायफल ही तर एक नंबरचा मानकरी आहे ना?
गेल्या वर्षीचा.
आहे का नाही?
हम्म.
मला वाटतं सलग त्यानंतर चार पाच मैदान काहीतरी राहिलं होतं ना बैल. कसं कसं आज नियोजन कोणावर आहे काय?
आज आहे मांगडीचा ते सुंदर.
अरे वा, सुंदर नियोजन केले आहे ना. सुंदरवर म्हटलं कसं काय नियोजन झालं?
केलं बा ड्रायव्हरने.
पडली द्यायची गाडी सुंदरची आणि रायफलची आपले राहिल्या पण आहे का नाही?
होय.
सगळं करून पुसेगावचं कसं आहे नियोजन यंदाचं?
बघूया आता, आज चाललंय बैल चेक करायचं.
होय ना?
हम्म.
पुसेगावचं मोठंच नियोजन दिसेल आहे का नाही? कारण सगळ्यांचे लक्ष असतील आहे ना त्या मैदानाकडे आता.
हो हो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
मोरदरीचा हरण्या कुणावर आहे?
आज गबनिकीचा राजा.
अरे वा, चांगलं नियोजन केलं. सकाळ सकाळी चकडे बिकडे चाललंय का रंगावायचं? नंबर टाकला नाही
नाही, हा नंबरच टाकायचे जरा.
नाहीतर येताना तरी गाडीतून टाकून.
नाही नाही, मैदानावर टाकतो, काय असं काय नाही विषय. कधी गपन बी टाकून आणतो, कधी मैदानावर.
आता सगळं खरं पुसेगावकडे लक्ष असेलच आपलं.
हा, पुसेगाव काय
कसं काय नियोजन राहील आपलं?
आहे ना, बघू ना आता पुसेगावला करायचं चांगलं नियोजन, गाडी राहील अशा हिशोबाने.
हा, कारण बैल लय नामवंत आहे का नाही?
हम्म.
बराच इतिहास मोठा गाव बैलाचा.
हा,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
तर वाटेगावर आलाय ना?
नमस्कार शेठ. होय, वाटेगाव.
लक्षाचं गाव हा?
होय.
काय काय नाव काय आपल्या वासराचं आणि बैलाचं?
अं, वासराचं नाव आहे सर्जा आणि बैलाचं बादल.
होय का? अं, ही गाडी पहिल्यांदा म्हणजे काय पहिलं कसं आहे ती?
अं, ह्याचा पैरा सर्जाचा पैरा आहे इथला निमसोड मधलाच पैरा आहे.
आणि बैलाचा?
बादलचा आहे तिकडचाच आहे.
घरची गाडी पळाली होय?
होय, पळाल्या.
कुठल्या मैदानात?
हा, रेटऱ्याला.
कशी पडली म्हणजे राहिली ती?
नाही, थोडक्यात थोडक्यात सेमीला.
म्हणजे आहे घरची गाडी पळते आहे का नाही?
होय होय.
दिसल आहे ना?
होय.
शुभेच्छा.
नमस्ते.
काय नाव आहे?
गणेश पवार. माझं का पाहिला?
दोघांचं पण तुमचं आहे.
गणेश पवार.
बैलाचं?
लक्षा.
लक्ष कुठला?
टाकळवाडे, फलटण, निरगुडी.
कुणावर आहे काय नियोजन?
आज अ, किस्मत.
कुठलं?
वरुण पाटीलचा.
पहिल्यांदाच गेले त्याच्यावर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. तर जुळवाडीचा राजा आलाय. कसं काय नियोजन कोणावर आहे?
इथलाच बैल आहे.
कुठलं हो?
चो आपल्या लिमसरचा.
कसं कसं आत्तापर्यंत मग त्याच्यावर केलं का नियोजन? कसं काय झालं नियोजन?
याच भावात गेले.
होय का?
हो.
आता महत्वाचं म्हणजे पुसेगावचा अड्डा आला जवळ.
हो, हाय करायचं आहे नियोजन ते.
पुसेगावचं कसं आहे यंदा नियोजन काय आहे ना?
हो, चांगलं करायचं.
मागच्या वेळेस पळा होता पुसेगावला, काय झालं होतं मागच्या वेळेस?
होय. गट पास का?
सेमीत झाले का लढत?
हो, लढ झाली.
चालतंय चालतंय. म्हणजे शुभेच्छा तुम्हाला ह्यावेळेस पुसेगाव.
धन्यवाद.
सगळ्यांचे लक्ष असेल ना त्या मैदानाकडे.
हो.
तर जुनं जाणकार दिसतंय.
नमस्कार.
किती वर्ष झाले या नादात आहे?
त्यांना झाले की चाळीस वर्ष झाली जात आहे.
काय नाव आहे पहिल्याच आपल्या?
देवा.
देवा का?
हो.
देवा कुठला?
भूषणगडचा बोरेबाळा.
कसं आहे हो आजची मैदानात जुनीच्या मैदानात फरक आहे ना लई?
तुझं जमेस माझा फरक आहे.
का हो?
आता वायद्या झाल्या चालू, पहिली वायदी होती का?
हा,
एकदा पायरा केला म्हणजे म- वर्षे वर्षे पैरे राहत होतं.
आता नाही ना तसं राहिलं काय?
आता नाही ना, एका माहित नाही ते की पायरा बदली लगेच.
होय,
हो
तुमची बरीच बैल झाली असतील आहे ना?
हो.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
बघूया आता काय पळाय साहेब.
पुसेगाव तुमचा जुना इतिहास लय मोठा असला, म्हणजे अनुभव तुम्हाला क्षेत्र बदलला आहे ना लई?
हो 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 हो.
नमस्कार.
काय काय आणले आज?
अं, बैल आणलाय, दोन आणले.
ह्याचं नाव काय आणि ती काय पण कसं काय नियोजन केली त्याचं?
जपान. तो रायबान. ती त्याला वाटेगावचा बैल आहे, ह्याला हितलाच आहे.
आणि ह्याला तो कसा हो जपान आपलाच ना?
हो, दोन्ही खांदे.
कुठल्या खांदी पळतो काय? आता पुसेगावचं काय नियोजन? पुसेगावचं मैदान आलंय आपलं मोठं म्हणलं.
बघूया आता.
होय का?
हां, होय.
लक्ष असेल सगळं आहे ना? चालतं, शुभेच्छा.
हा.
नमस्ते.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
लक्ष.
कुठलं?
पळस मंडळाचा लक्ष.
पळस मंडळाचा लक्ष. त्या दिवशी पण पळाला ना कुठेतरी
हो, ह्याला आपलं अं, या आदतचं मैदान झालं वडगाव वडगाव.
वडागाव ना? ओके, तरी मग काय झालं त्या दिवशी?
सेमीला वासरू नाही पळालं.
होय का?
हम्म, म्हणजे बाहेरच गेली गाडी.
थोडक्यात झालं. हा, मग असं दे. कसं कसं आज नियोजन कोणाबर आहे काय?
आज नखरे.
कुठलं?
सातारा रोडचा.
चांगलं नियोजन केलं. पुसेगावचं काय नियोजन आहे आता सगळं खरं?
पुसेगाव चालू आहे नियोजन.
हा, पळणार आहे ना?
हा, एकच आहे.
किती पहिले पळणार घरचे? काय एकच आपलं घरी एकच आहे का आता?
हा, एकच आहे.
कुठल्या खांदी हो का दोन्ही खांदी?
दोन्ही खांदे.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव बैलाचं आपल्या?
बॉम्ब.
बरं, नाव खतरनाक ठेवलं. धमाका पडतो का मैदानात?
हा हा हा.
बारे काय कसं आज नियोजन?
नियोजन काय भाऊंनी केलंय, त्यांनाच त्यांनाच माहिती.
हा, डायरेक्ट. हा, तेच करतात का डायरेक्ट?
हा, ते करते.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानात राहिले आपल्याकडे?
बरेच झाले मैदान,
हा, तरी
चांगल्या चांगल्या मैदानात राहिले.
दोन्ही खांदी पळतो,
दुकान पळतो पण आम्ही जास्त उजवीने आणतो, वजन जास्त स्पीड.
स्पीड लागतं का?
हा, वजन स्पीड
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
आहे की करत्याला येजो भाऊ, तीच करते.
सगळ्यांचं लक्ष असतं ना मैदानाकडे का आहे ना?
हा हा, नामांकित मैदान आहे.
सगळ्यांचं लक्ष. ओके ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
रायबान.
रायबा. कुठल्या खांदी पळतो काय?
दुई खांदी बोल.
होय का? आज कोणावर नियोजन?
आज कराडचं बैल.
होय का?
हम्म.
पळल्या यायच्या आधी गाडी त्याच्यावर?
नाही नाही, पहिल्यांदा.
पुसेगावचं काय नियोजन आहे अंदाज?
पुसेगावचं अजून नाही केलं, करायचं.
पळणार ना?
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठलं गाव?
भूषणगड.
काय काय आणले आज?
राजा आणि निवास.
राजा कुठला आहे?
राजा भूषणगड.
आणि ते निवास घरची गाडी आहे?
भूषणगडचा. हा, घरची गाडी.
कसं पैर?
नाही नाही, घरचीच गाडी पळणार.
अरे का हो, घरची गाडीचं काय विषय आहे? लय बाहेरचं पैर नादाला नाही ना काय?
नाही नाही, आपल्या गावातलीच गाडी चांगली पळते, त्याच्यामुळे घरची गाडी आपल्या.
म्हणजे पळल्या यायच्या आधी
नाही अजून, आता पहिल्यांदाच आणले.
घरची गाडी का?
हा.
म्हणजे पहिल्यांदा आणणार आहे का?
हा.
अरे वा अरे वा, कसं लागते पण फेरे बिरे तर काढलं का ना आपल्या घरच्या गाडीचं कधी
हा, काढलेलं आहे तिथं, रिपेअर काढलेलं आहे ते आज माहित.
लागते दोघांचं स्पीड चांगलं.
हा.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आपलं?
नमस्कार. गोगावलेवाडीकर आहे आम्ही.
ह्याचं
बाल्या.
बाल्या कुठलं अं, म्हणजे कुठं कुठं राहिले आतापर्यंत मैदानात फायनलचं बरंच हे?
आता माळशिरसला चार नंबर गेलाय, परत पाचवडला आठ नंबर
हा. चालू सीझनला बरा दिसतोय मैदानाचा मानकरी आहे का नाही?
आणि आता वडगावात परवा दिवशी दोन नंबर.
चांगलं नियोजनात असतो का नेहमी?
हो, नाना पिसे पटरवाडी, विजय कबुली शिरवळ,
आज कोणाबर आहे काय पायरा?
चंदरभर शिरसवडीच्या.
चांगलं नियोजन केलं आहे ना. पुसेगावचं काय नियोजन आहे त्याचं?
अजून तर नाही काय, आता करतील तिकडे शेट.
हम्म. तेच करतात का सगळे?
हो,
दोन्ही गांधी पळतो ना?
दोन्ही खांदे आत ना.
शुभेच्छा तुम्हाला. मगाशी म्हणत होता गाडी घ्यायची होय गाडी आपली.
नमस्कार. हा, हीच गाडी आहे आमची, गाडी घ्या जरा.
आता काय विषय ना विषय नाही. काय काय आणले आज?
निवास आणलाय राणा.
कशी आहे होई जोडी? घरची गाडी पळणार आहे?
नाही, पायराच आहे फुटून.
हा.
चांगली पळ.
कशी पळल्या पण आता कुठल्या कुठल्या मैदानात पळवलं तरी?
नाही, आता पहिल्यांदाच पळवतोय आपण.
घरची गाडी आता सगळं खरं पुसेगावकडे काय लक्ष आहे आता?
हाय की पुसेगावला जायचं की तर मानाचं मैदान आहे.
असं मोठा मानाचा मैदान आहे का नाही? तवा कशी घरची गाडी पळेल का काहीतरी
नाही, घरची नाही, पायरा करायचा.
बाहेरचं का मोठं मोठं का हो डोक्यात लय पुसेगाव आहे ना, लय जणांचं लक्ष.
हम्म, मोठा बैल. हम्म, लय लक्ष.
कशी चालली मैदान आत्ताची, कशी वाटते मैदान? चांगलं चालते ना?
चांगली मैदान आहे ती, एक नंबर भरती ती. फक्त आता काय डबल डबल मैदान असल्यामुळं हे होतंय ना माणसांचं चलबलन होतं, इकडे जाऊ का तिकडे जाऊ असं.
हा. जरा का अं, आता कुठं कुठं राहिले आपली दोन्ही घरची?
हे पेडगावला राहिलंय आपलं.
चांगल्या मैदानात राहतो की मोठ्या, कुठला अलीकडचा का पलीकडचा?
हा, अलीकडचा निवास.
पेडगावच्या मैदानात होय.
हो,
आणि ते पलीकडचं वासरू
ते रान आहे, भूषणगडचं आहे.
ती बी चांगलं पडतं.
हम्म, चांगलं पळ.